तर आज आपण चहाचा मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण या ठिकाणी जायफळ घेतलेला आहे, वेलायची घेतलेली आहे, मिरे, लवंग, बडीशोप, मसाला वेलायची, सुंठ आणि दालचिनी घेतलेली आहे. हे सर्व आता आपण कढाईमध्ये तेल न टाकता भाजून घेऊया. एक 5 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचं आहे. मग याची आपल्याला मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. जास्त जाडसर दळायचं नाही आहे, अगदी बारीक दळायचं आहे. मस्त दळून झालं की आपल्याला याचा चहामध्ये वापर करायचा आहे. तर आपण बघूया चहामध्ये वापर कसा करायचा. तर या ठिकाणी आपण 2 कप चहा उकळून घेतलेला आहे. चहामध्ये याचा वापर करण्याआधी चहा उकळून घ्यायचा आहे, मगच याला टाकायचा आहे. आता आपला चहा उकळलेला आहे आणि आपण यामध्ये 2 कपसाठी अर्धा चमचा मसाला टाकलेला आहे. आपला चहा रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता मसाला देखील रेडी आहे. एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.